नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
चला तर मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र स्टेट गॅझेटेड ऑफिसर्स फेडरेशनने पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना परत आणण्याचं रणशिंग फुंकले आहे. फेडरेशनने स्पष्ट केले आहे की ओपीएस पुन्हा लागू करणे हे आमची मूळ मागणी आहे. येत्या काळामध्ये हे आंदोलन आणखी तीव्र होईल. यानंतर जुन्या पेन्शन योजनेबद्दलची चर्चा पुन्हा एकदा जोर धरू लागली. हे आंदोलन पाहता कर्मचाऱ्यांमध्ये जुनी पेन्शन पुन्हा मिळेल का असा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे नुकत्याच झालेल्या फेडरेशनच्या सर्वसाधारण सभेत दोन हजार पंचवीस ते दोन हजार अठ्ठावीस या कार्यकाळासाठी नवीन समितीची स्थापना करण्यात आली. या बैठकीमध्ये ओपीएसची पुनर्स्थापना हा सर्वोच्च अजेंडा ठरवण्यात आला. या व्यतिरिक्त महिला कर्मचाऱ्यांसाठी दोन वर्षाची बाल संगोपन रजा, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष निश्चित करणे आणि वेतन विसंगती दूर.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.